आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
चांदोली तालुका शिराळा परिसरात सोमवारी पहाटे चार वाजून सत्तेचाळीस मिनिटांच्या सुमारास तीन पूर्णांक झिरो रिश्टर स्केल क्षमतेचा भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला. भूकंपाचा केंद्रबिंदू वारणावतीपासून झिरो पूर्णांक आठ किलोमीटर अंतरावर होता. दरम्यान या भूकंपाच्या धक्क्याने वारणावती परिसरासह शिराळा तालुक्यात कोणत्याही ठिकाणी जीवित अथवा वित्तहानी झालेली नाही. वारणावती येथील भूकंप मापन केंद्रावर त्याची तीव्रता रिश्टर स्केलवर तीन पूर्णांक झिरो इतकी नोंद केली. पहाटेची वेळ व धक्काही सौम्य स्वरूपाचा असल्याने परिसरात तो बऱ्यापैकी जाणवला. या भूकंपाच्या धक्क्यामुळे कोणतीही जीवितहानी अथवा वित्तहानी झाली नसून धरणाला या धक्क्याची कोणतीच झळ पोहोचली नसल्याचे गोरख पाटील, वारणा पाटबंधारे शाखा अधिकारी, वारणावती यांनी स्पष्ट केले.